आज येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत कसं जायचं त्याच्यासाठी प्राथमिक चर्चा करण्यासाठी प्रहारचे प्रमुख आमदार बच्चुभाऊ कडू, इथं भारतीय जवान किसान पार्टीचे नारायणराव अंकुशे, राजरत्न आंबेडकर साहेब सुद्धा येणार होते, पण त्यांची तब्येत बिघडल्यामुळे ते आज ते येऊ शकले नाहीत. महाराष्ट्राला एक सुसंस्कृत महाराष्ट्र ज्याची ओळख आहे, हा सुसंस्कृत महाराष्ट्र कसं घडवता येईल या दृष्टिकोनातून आमची चर्चा झाली. माझी आणि प्रामुख्याने आमदार बच्चू कडूंची एक महाराष्ट्राची एक वेगळी ओळख आहे आणि ती ओळख म्हणजे जिथं अन्याय होतो तिथं न्याय देण्याची भूमिका आमची दोघांची आपल्याला पाहायला मिळते. मग ते गडकोट किल्ल्यांसाठी असेल, अनेक समाजाच्या चळवळीसाठी असेल, शेतकऱ्यांच्यासाठी असेल, दिव्यांगांच्यासाठी असेल, कष्टकऱ्यांच्यासाठी असेल, आम्ही नेहमी सामाजिक दृष्टिकोनातून एकत्र काम करत असताना हे पूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. पण हे राजकीय स्वरूपात आम्ही एकत्र येऊ शकतो का ह्याची चर्चा आज होती. आनंदाने सांगायचंय, चर्चा चांगली झाली, सकारात्मक झाली. अनेक मुद्द्यावर आमचं एकच मत आहे, पण तीन चार मुद्दे असे आहेत की ज्याच्यावर आजही एक मत झालेलं नाहीये. आणि म्हणून जो पण ते तीन चार मुद्दे हे पूर्ण क्लिअर होत नाहीत तोपर्यंत अशी बैठकीच्या माध्यमातून सगळ्याच गोष्टी निष्पन्न झाल्या असं म्हणता सुद्धा येणार नाही. पण बहुतांश मुद्दे सगळे आमचे क्लिअर असल्यामुळं आणि दोघांचं आणि प्रामुख्याने अनेक लोकांचं ज्यांच्याशी आमची जी चर्चा चालू आहे उद्दिष्ट एक असल्यामुळं शेतकऱ्यांसाठी असेल, कष्टकऱ्यांसाठी असेल, गडकोट किल्ल्यांसाठी असेल, शिक्षणाचे धोरण असतील, सैनिक सैनिकांचा विषय असेल, हे सगळे मुद्दे बऱ्यापैकी क्लिअर आहेत. समाजाला न्याय मिळवून देण्याची भूमिका असेल तिथं सुद्धा आमचे मुद्दे क्लिअर आहेत. आणि म्हणून आज सुरुवात चांगली झाली असं म्हटलं तर काय चुकीचं होणार नाहीये. महाराष्ट्र खऱ्या अर्थाने हा शिवाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा, तारा राणींचा, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, महासंतांचा महाराष्ट्र आहे. आणि हा या महाराष्ट्राची एक वेगळी ओळख ही पूर्ण देशात दुसऱ्या राज्यांच्या पेक्षा आहे. ती खऱ्या अर्थाने सुसंस्कृत महाराष्ट्र कसा आपण नेऊ शकतो या विधानसभेच्या निवडणुकीत, या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे. आणि मी बच्चूभाऊंचं सुद्धा मी मनापासून कौतुक ह्याच्यासाठी करतो की अनेक दिवसापासून आमचं चाललं होतं की बसायचं, बोलायचं आणि राजकीय चर्चा करायची. आजपर्यंत आम्ही गडकोट किल्ल्यांच्या संदर्भात नेहमी आम्ही विशाळगड असेल किंवा पावनखिंडच्या आम्ही पदभ्रमंतीत असतो एकत्र, वेगळे वेगळे अनेक विषय आमचे कॉमन पॉईंट्स आहेत, पण राजकीय केव्हा चर्चा झाली नव्हती. पण आज राजकीय चर्चा चांगली झाली. एक चार पाच तीन चार पाच मुद्दे ते मला वाटते थोड्या दिवसात ते क्लिअर होतील अशी मी अपेक्षा ठेवतो. आणि सकारात्मक मीटिंग पहिली झाली, प्राथमिक होती पण सकारात्मक झाली असं म्हटलं तर काय चुकीचं होणार नाही. बच्चूभाऊ बोलतील आणि बच्चूभाऊंच्या नंतर मग आम्हाला काय प्रश्न असतील तर आपण दोघांना आपण विचारावं.
मला असं वाटतं का आज इथे सैनिक पण उपस्थित आहे आणि मी मगा म्हटलंय का हे आशीर्वाद आहे आमच्यासाठी आणि राजे म्हणजे प्रेरणा आहे. मी एक कार्यकर्ता म्हणून इथे या लढाईत सामील होऊ इच्छित आहो. काही तीन चार मुद्द्यावर चर्चा अंतिम स्वरूपात जात नाही. अखेरी निवडणूक ही मुद्द्यावरच लढली पाहिजे. कोण किती सीटा लढणार हे आघाडीचा युतीचा प्रश्न असू शकतं. आमचं लढाव किती हा विषय नाही आहे, कोणता अजेंडा घेऊन लढाव हा विषय फार महत्त्वाचा आहे. झेंड्याचा रंग कोणताही असू शकते पण अजेंडा फार महत्त्वाचा आहे. म्हणजे छत्रपतीचा विचार, बाबासाहेबांचा विचार होता, अहिल्यादेवी होळकरांच्या विचारानं, महात्मा फुलेंच्या विचारानं ही महाराष्ट्र पुन्हा या देशामध्ये अधिक अग्रेसर आणि तेवढाच मजबूत महाराष्ट्र म्हणून आम्हाला समोर न्यायचा आहे. या देशातली, या राज्यातली आर्थिक विषमतेवर आम्हाला खरं तर हल्ला करायचा आहे. आम्ही हल्लाही करणार, त्यासाठी वाटेल ते करणार, पण देशातली आर्थिक विषमतेवर निश्चितच आम्ही घाला घालणार आहे आणि त्यासाठी लढायचं आहे. निवडणूक लढणं म्हणजे खरं तर एक आंदोलनच आहे, ते आंदोलन म्हणून स्वीकारू आणि मजबूतीनं समोर जाऊ. आमचे नारायणराव आहे, त्यांनी काही मुद्दे उपस्थित केले इथे आणि खरं तर मला बरं वाटलं का सैनिक हा देशाचा बाणाच आहे आणि त्यांचा आशीर्वाद आहे म्हणजे आम्ही अधिक मजबूत आहे.
म्हणजे या सगळ्यांना रोखाचं असेल तर सैनिक नारायणराव सुर्वेंच्या नेतृत्वात निश्चितच रोखल्याशिवाय राहणार नाही, हा सुद्धा आम्हाला आत्मविश्वास आहे. आणि आता सुरुवात झाली, लगेच तीन चार मुद्द्यावर आम्ही चर्चा करू आणि मग आमचा कार्यक्रम जाहीर करू.
महाराज, तुमचा राजकीय प्रश्न तर आहेच, पण राजकोट किल्ल्यावरती परत एकदा राजकीय दूषण पाहायला मिळतंय. राणे समर्थक आणि ठाकरे समर्थक एकामेकांसमोर आहेत, भिडले आहेत एकंदरीत.
नाही, त्यांचा काय विषय असेल तो त्यांनी बघावा. माझा हेतू हा प्रामाणिक होता, किंबहुना बच्चूभाऊंचा जो हेतू तोच आहे की चार डिसेंबरला राजकोटला शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण झालं. त्या अनावरणासाठी खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी आले होते. मी बारा डिसेंबरला मी पत्र लिहिलं नरेंद्र मोदीजींना की जो पुतळा तिथं बसवलाय तो अप टू the mark नाहीये, त्याच्यात अनेक त्रुटी आहेत. त्या पत्राची काही दखल घेतली नाही आणि दुर्दैवाने तो पुतळा पडला. आणि महाराष्ट्राच्यासाठी तर तो फार एक काळा दिवस होता की शिवाजी महाराजांचा पुतळा पडणं ही काही छोटी बाब नाही आहे. आज तुम्हाला पुतळा उभा करायचा असेल तर शिवभक्त जेव्हा पुतळा उभा करतात तर तुम्हाला अडवलं जातं, कारण का तुम्ही हे प्रोटोकॉल्स पाळले नाहीत, हे पॅरामीटर्स पाळलेले नाहीत, ह्या जाचक ज्या अटी आहेत तुम्ही पूर्ण केलेल्या नाहीत. मग हा पुतळा उभा करत असताना ज्या जाचक अटी पाळायला पाहिल्या होत्या, कला संचालनालयाची परवानगी घेतली का, कुठल्या जाचक अटी होत्या त्या मान्य जाचक अटी पाळल्या का, हे प्रश्न विचारण्याची वेळ आलेली. ज्यावेळी पंतप्रधान आणि प्रामुख्याने राष्ट्रपती ज्यावेळी कार्यक्रमाला जातात तर आणि जाचक अटी असतात, ह्याचं अनालिसिस व्हायला पाहिजे, ह्याचं ह्या ह्याच्यात काय चुका झाल्या ह्याचं आपण त्याच्यावर आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. आणि सरकारने, कारण का कोण सरकारमध्ये बसले महत्वाचं नाही, पण सरकारने काय आरोप प्रत्यारोप होत असतील तो आमचा विषय नाही, पण सरकारने काय करायला पाहिजे की ज्या काय चुका झाल्या असतील त्याच्यावर दुरुस्त करणे, नवीन तुम्ही पुतळा कसा किंवा स्मारक कसं चांगलं उभा करता येईल ह्याच्याकडे तुम्ही काय करणार आहे, आणि जे काही कोण दोषी असतात त्याच्यावर कारवाई करावी. पण अशा चुका ह्या महाराष्ट्राला परवडणार नाहीत हे मी या मताचं आहे. आणि म्हणून घाई गडबडीने तुम्ही तो पुतळ्याचं मागच्या वेळी लोकसभेच्या अगोदर उद्घाटन केलं आणि म्हणून ह्याचे काय जे परिणाम भोगावे लागले ते आपल्याला सगळ्यांना भोगावे लागले. हे काही कोणाचं एकट्याचं नुकसान नाही, आमच्या सर्वांचं नुकसान आहे, महाराष्ट्राचं नुकसान आहे. आणि म्हणून परत काही घाई गडबडीने येणाऱ्या विधानसभेच्या अगोदर काय ते काम सुरू करायचं आणि काय ते टेंडर पास करायचे असं होऊ नये. उलट आणि ते स्मारक फुल प्रूफ शिवाजी महाराजांचा पुतळा साजेल तसा कसा करता येईल, कारण का शेवटी मालवणला ज्यावेळी पुतळा होतो, कारण का शिवाजी महाराज सुद्धा हे नौदलचे जनक आहेत, आणि अशा ठिकाणी पुतळा तुम्ही बसवताय राजकोटला, मालवण सिंधुदुर्ग किल्ल्याच्या जे जवळपास आहे, हा तर असं चालणारच नाही. म्हणजे एकदा चूक, एवढी मोठी चूक झालेली आहे, ही न भरणारी चूक आहे, परत होऊ नये याची खबरदारी सरकारने घ्यायला पाहिजे.
राजे, स्वराज्य संघटना आणि प्रहार संघटना मिळून तुम्ही काही विधानसभेच्या दृष्टिकोनातून काही रणनीती आखली आहे काय किंवा उमेदवार उभे करणार आहात असं काही चर्चा झाली आहे का?
नाही, स्वराज्य पक्ष, प्रहार पक्ष आणि अनेक छोटे मोठे सगळे पक्ष, आम्ही छोटेच आहोत ना, हां, आणि सगळे छोटे मोठे हे सगळे पक्ष आम्ही एकत्र याचं आमचं निश्चित चाललेलं आहे. एक विचार घेऊन आम्ही पुढे निघालोय. महाराष्ट्र खऱ्या अर्थाने हे सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर महासंतांचं हे महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्राची ओळख परत एकदा द्यायला पाहिजे. अन्यायाच्या विरोधात न्यायाची भूमिका आम्ही पुढे घेऊन जायला पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही सगळे एकत्र आलो आहोत. चर्चा झाली, चांगली सकारात्मक चर्चा झाली, पण पाच अजून एक चार पाच मुद्दे असे आहेत ज्याच्यातून अजून क्लिअरिटी, अजून त्याच्यात एक मत झालं नाहीये, म्हणून परत पुढच्या मीटिंगमध्ये एक दोन तीन मीटिंगमध्ये ते क्लिअर होतील अशी माझी स्वतःची अपेक्षा आहे. त्याच्यासाठीच ही बैठक होती. आणि पूर्वी नेहमी आम्ही एक अनेक गोष्टीसाठी आम्ही एकत्र आलोय, बोललोय, चर्चा केलेली आहे. पण राजकीय केवळ माझी आणि बच्चूभाऊंची आणि बाकी सगळ्या राजरत्न आंबेडकर सोय त्यांची तब्येत बरी नाही, अंकुश माझी आपले भारतीय जवान किसान पार्टीचे ते प्रमुख आहेत, सैनिकांचे प्रश्न होते, हे सगळे अनेक गोष्टी आहेत. ह्याच्यात एकमत व्हायला थोडे दिवस लागतील, पण एकमत निश्चित होईल असं मी अपेक्षा व्यक्त करतो.
राजे, तुम्ही मगाशी म्हणालात की म्हणजे आता म्हणालात की सुसंस्कृत तुम्हाला महाराष्ट्र घडवायचा आहे, तर नेमकी काय पावलं असणार आहेत आगामी विधानसभा निवडणुकीत, भविष्यामध्ये नेमकी तुमच्या दोघांची पावलं काय असणार आहेत सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्याच्या दृष्टिकोनातून?
नाही, सुसंस्कृत महाराष्ट्र घडवायचं म्हणजे जी आपल्या पूर्वजांनी जे आपल्याला महाराष्ट्र घडवलेलं आहे तोच चांगल्या पद्धतीने घेऊन जायला पाहिजे. आज तुम्ही या पाच सात दिवसात जर महाराष्ट्रातली परिस्थिती जर पाहिली असेल, हा महाराष्ट्र आहे का आपला?
हा,
महिलांच्यावर अत्याचार असतील, शिवाजी महाराजांचा पुतळा ज्या पद्धतीने तो खाली पडला, म्हणजे महाराष्ट्राकडे ह्या राज्याकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन आहे. शिक्षणाचे धोरण असतील, कष्टकऱ्यांचे विषय, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, त्याची धोरणं ठरवायला लागतील. म्हणजे महाराष्ट्र उलट दुसऱ्या राज्याला एक दिशा देत असतो, पण आता ते तशी काही परिस्थिती दिसत नाहीये.
सरकारचं फेल्युअर म्हणावं लागेल का? कारण बच्चू भाऊ पण सरकारमधला एक भाग आहे आता सध्या, म्हणजे सरकारचं सगळ्याच गोष्टींना घेऊन जो आता मा
त्याच्यावर बच्चूभाऊ बोलतील, मी तर त्या सरकारचा भाग नाहीये.
हा बच्चूभाऊ विचारला की सरकारचं ते फेल्युअर आहे का, कारण बच्चूभाऊ भाग आहे सरकारमध्ये.
हा हा हा
सरकारचा भाग असला म्हणजे बोलू नये हे तुम्ही ठरवलेलं आहे आणि हा तुमचा खरं तर अज्ञानपणा ठरेल.
नाही.
सरकारमध्ये राहू नये, सरकारमध्ये राहिलं तर बोलू नये, बोललं तर गुच्चाप राहावं, हे काही मला मान्य नाही आहे. म्हणजे विषय असा आहे का सुसंस्कृत म्हणजे काय, तर मंत्र्यांची मागच्या वेळेस दुरुस्ती झाली, त्याच्यात कोटी खर्च केले आणि आता दुसरी दुरुस्ती करताय, त्याच्यातही कोटी खर्च केले. आणि मोदी आवाजचे हप्ते भेटले नाही ओबीसींचे, चार महिने झाले. ही संस्कृती आहे का? राजानं आपले गड किल्ले सोडून रयतेसाठी जल भोगण्याची भूमिका घेतली, आग्र्यामध्ये कैद राहिले. ही संस्कृती राजांची निर्माण केली पाहिजे. ज्यांनी हे पुतळ्याचे उद्घाटन भूमिपूजन केलं त्यांनी उठबशा काढल्या पाहिजे. मोदीनं पहिले मोदीजीनं पहिले एक उठबशी तिथं जाऊन काढाव, शिंदे साहेबांना काढाव, तिथून ते फडणवीस साहेबांना दोन काढाव, त्यांनी एक काढू नये, कारण त्यांचं भाजपमध्येच भाजप केंद्रातही भाजप आहे आणि खाली भाजप आहे. तर यांनी उठबशा काढायला का हरकत आहे? आणि त्यांनी काढल्यानंतर आम्ही काढू नंतर मग, कारण आम्ही सोबत होतो म्हणून. हा बोला ना सुर्वे साहेब, आपले नारायणराव बोले.
मागच्या पाच वर्षामध्ये जे
चालते दिसते.
मागच्या पाच वर्षामध्ये जे आम्ही महाराष्ट्रात पाहतो ते एकदम दुर्दैवाचे. कोण सत्तेमध्ये आणि कोण विपक्षामध्ये हेच कळायला तयार नाहीये. ह्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाचं पूर्णपणे वाटोळं केलं आणि ह्यांनी शेतकऱ्याला न्याय न्याय दिला, सैनिकांना न्याय न्याय दिला, विद्यार्थ्यांना न्याय न्याय दिला. आणि आमचे आज पंचवीस वर्ष पूर्ण झालं शहीदांना कारगिल लढाई होऊन, तरी आतापर्यंत शहीदांच्या परिवाराला जमिनी भेटल्या नाहीत. त्याच्यामुळं पूर्ण आम्ही सैनिक आणि सैनिक परिवार या सरकारवर पूर्णपणे नाराज आहेत आणि आम्ही पूर्णपणे आज भाऊला आणि महाराजांच्या बरोबर आहोत. कारण महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडण्याची गरज आहे. आज प्राथमिक औपचारिक बैठक झालेली आहे, ती शेतकऱ्यासाठी, विद्यार्थ्यासाठी, सैनिकांच्या सर्वांच्या शहीदांच्या हितासाठी झाली. आणि मला एकच सांगायचं आहे, इथून पुढे आम्ही खांद्याला खांदा लावून पूर्णपणे शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही काम करणार. पण या महाराष्ट्राचा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो स्वप्नातला महाराष्ट्र आहे, अहो पहिलं कोणाची हिंमत होत नव्हती महिलावर अत्याचार करायची, आज प्रत्येक दिवशी एक घटना व्हायला लागलेली. तर हे झोपलेत का? यांना काही करायचं नाही, फक्त यांना पैसे घ्यायचे अधिकाऱ्याकडून आणि तिथं बदल्या करायच्या. ते अधिकारी कशाला काम करायला मोकळे येतं हे आम्ही डोळ्यांनी पाहिलेलं ह्या गोष्टी. त्याच्यामुळं आम्हाला असलं राजकारण नकोच आहे. आज रयतेचं राजकारण करायचंय आणि एक महाराष्ट्र आम्हाला घडवायचा आहे आणि तो घडवायचा आहे भाऊच्या आणि महाराजांच्या नेतृत्वाखाली. धन्यवाद.
चला या. नमस्ते झाले.
सर्वांना विनंती होती, चहा, नाश्ता आणि जेवण.
अरे
आहे महाविकास आघाडीने अंतर्गत सर्वे केलेला आहे, एक वेगळा प्रश्न आहे. त्या सर्वेमध्ये महाविकास आघाडीला जास्त जागा आहेत आणि महा
सगळे सर्वे खोटे असतात ते. तुम्ही मार दाखवले आतापर्यंत, एकही खरा ठरला नाही. शंभर सर्व्यापैकी एक तरी सर्वे खरे असेल तर मला सांगा ना. त्याच्यानं हे तुम्ही आपापल्या सोयीची व्यवस्था करून ठेवलेली आहे.
राजे, उद्धव ठाकरे म्हणतायत, समुद्रकिनारी कोश्यारींची टोपीही कधी उडाली नाही, मग शिवरायांचा पुतळा पडलाच कसा?
काय म्हटलं?
उद्धव ठाकरे टीका करतायत, समुद्रकिनारी कोश्यारींची टोपीही कधी उडाली नाही, शिवरायांचा पुतळा
हा, कोणाची कोणाची
पोर्तुगीज
ठाकरे.
कोश्यारी.
चांगला आहे.
विषय चालत राहून देत, आमचे विषय वेगळे आहेत आता याच्या पुढं, आणि म्हणून आम्ही सकारात्मक पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून बोलतो. कोण काय बोलतोय त्याच्यावर टीका करण्यापेक्षा आम्हाला आमच्या विचाराने आम्हाला महाराष्ट्र कसा घडवायचा आहे, शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र कसा घडवायचा आहे, ही आमची लाईन आहे. म्हणून हा काय करतोय, तो काय करतोय, लोक आता कंटाळलेले आहेत. लोकांना युतीमध्ये इंटरेस्ट आहे आणि महाआघाडीत इंटरेस्ट आहे. लोकांना इंटरेस्ट आहे की जो कोण महाराष्ट्राचं परिवर्तन घडवू शकतो, त्या परिवर्तन घडवण्यासाठी आमचा सगळ्यांचा प्रामाणिक परत प्रयत्न आहे.
राजेश, कोल्हापूर जिल्हा विशेषतः पंधरा दिवसांमध्ये फार राजकीय घटनांचा केंद्रबिंदू राहिलेला आहे. आगामी एक दोन दिवसात पण कोल्हापुरात किंवा आजऱ्यामध्ये फार मोठ्या राजकीय घडामोडी होऊ पाहत आहेत. कसं बघताय एकंदरीत? तुतारी काहीतरी वेगळं मार्ग शोधतेत का?
मी जरा महाराष्ट्राकडे माझं लक्ष केंद्रित मी केलं.
बच्चूभाऊ, शेवटचा प्रश्न. तुम्ही असं म्हणालात की आता राजकारण सुसंस्कृत चाललेलं नाहीये, सगळ्या मुद्द्यांवरती, इतर मुद्द्यांवरती सरकार व्यवस्थित काम करत नाही. तुम्ही आता सरकारचा भाग आहात, जर काम होत नसेल तर तुम्ही सरकारची साथ सोडणार?
आता याचं काय, हे पाऊलवाट तिकडेच दिसतं ना थोडी थोडी.